नमस्कार, मी शीतल, Mom's care या मराठी चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्ही पण बाळाच्या हातात काही पदार्थ खायला देता का? देत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण असे काही आहे ज्यामुळे बाळाच्या घशात ते पदार्थ अडकू शकतात आणि गंभीर परिणाम होऊ शकतात. तर जाणून घेऊया कोणकोणते असू शकतात ते पदार्थ. नंबर एक, अख्खे द्राक्षे. अख्खे द्राक्षे हे बाळाच्या घशात अडकू शकतात. नंबर दोन, मनुके, बेदाणे. मनुके, बेदाणे हे जर बाळाने सगट गिळले तर बाळाच्या ते घशात अडकू शकतात. त्यानंतर आहे कच्च्या भाज्या, त्याचबरोबर च्विंगम, लाह्या, चिकट गोळ्या, जे लहान मुलं चॉकलेट खातात ते सुद्धा बाळाच्या घशात अडकू शकतात. पॉपकॉर्नसुद्धा बाळाच्या घशात अडकू शकतात. सुकामेवा किंवा बिया, त्याचबरोबर चीज, मटणाचे छोटे पीस, छोटेसे बिस्किट हे सुद्धा बाळाच्या घशात सहजपणे अडकू शकतात. त्याचबरोबर घरात पडलेली छोटी छोटी खेळणी, त्या खेळणीचे पार्ट्स हे बाळाच्या घशात अडकून बाळाला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. म्हणून बाळाला जोपर्यंत व्यवस्थित चावून खाता येत नाही किंवा बाळाला बसून खाता येत नाही तोवर बाळाच्या हातात हे पदार्थ देणे टाळा किंवा बाळावर लक्ष ठेवा. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.